कृतार्थ या ग्रंथाचा प्रकाशन समारंभ. अकोले तालुक्यातील दानशूर व्यक्तिमत्व आणि सत्यनिकेतन संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट मनोहरराव नानासाहेब देशमुख यांच्या जीवनकार्याचा आणि कर्तृत्वाचा वेध घेणाऱ्या डॉक्टर the. के. गंधारे संपादित कृतार्थ या ग्रंथाचा प्रकाशन समारंभ शुभ हस्ते माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री महेश राघू शेट्टी, शिक्षणतज्ज्ञ आणि उद्योजक, मुंबई, माननीय डॉक्टर श्रेणिक कोटेचा, शिक्षणतज्ज्ञ आणि उद्योजक, मुंबई, अध्यक्ष माननीय एस. झेड. देशमुख, सनदी लेखापाल आणि सामाजिक कार्यकर्ते, संगमनेर यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ: ॲडव्होकेट मनोहरराव नानासाहेब देशमुख कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.